चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड केली जाते. शेतात पाण्याची व्यवस्था असल्याने शेतकरी मेच्या शेवटच्या आठवड्यात कापूस लागवड करत असतात. त्यामुळे शेतात कापसाचं पीक डोलू लागतं. परंतु वीज पुरवठा नियमित नसल्याने लागवड केलेल्या कापसाला वेळेवर पाणीच देता येत नाही. त्याचा परिणाम कापूस पिकाच्या वाढीवर होतो. अशात कमी क्षेत्रावर कापूस लागवड केली जाते. पाणी भरण्यासाठी ठिबकच्या नळ्या टाकाव्या लागतात. मात्र वीज नियमित मिळत नसल्याने कमी क्षेत्रावर लागवड केलेल्या कापसाला पाणीच भरता येत नाही व त्यांच्यापर्यंत ते पोहोचत देखील नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना अनावश्यक खर्च देखील करावा लागतो. जर वीज पूर्ण वेळ मिळाली तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये कापसाला पुरेसं पाणी देता येईल. यामुळे शेतकरी पूर्ण वीज मिळावी अशी मागणी करताना दिसत आहे.
कापूस लागवड सुरू आहे आणि काही ठिकाणी कापूस लागवड झालेली आहे.
हो.
जे कापसाचं रोप आहे ते देखील आता चांगल्यापैकी डोलू लागलेलं आहे. शेतात पाणी भरण्यासाठी काय अडचण येत आहे?
लाईन 5-5, 6-6 वेळा जाते हो. थोडीशी हवा सुरू झाली की लगेच लाईन जाते आणि ती येत नाही लवकर, पाणी भरलं जात नाही. जे पाणी क्षेत्र कमी असल्यामुळे पाणी भरून होणार आहे तिथं ड्रीप टाकावी लागून राहिली, अनावश्यक खर्च करावे लागून राहिले. लाईन जर मिळून गेली व्यवस्थित तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही. एवढ्या ह्याच्यात पण आमचं भागून जाईल. कारण की छोटे छोटे रोपं आहेत, त्यांना पाणी देणं आवश्यक होऊन गेलेलं आहे.
शेतकऱ्या बरोबर.
26-27 तारखेपासून लागवड झालेली आहे, त्याचे रोपं घेऊन गेले. 25 तारखेची लागवड झालेली.
तर मग त्यांची वाढही खुंटत असेल.
कुंटून जाते ना मग, पाणी नाही मिळालं तर वाढ खुंटते, त्रास पुढे होतो, बुट्टे होऊन जातात ती झाडं.
बरोबर, बरोबर. आणि ज्या ठिकाणी म्हणजे ठिबकची आवश्यकता नाही त्या ठिकाणी आपल्याला टाकावी लागत आहे.
ठिबक टाकावे लागून राहिले.
जर पूर्ण वेळ
लाईन मिळाली तर काही प्रॉब्लेम येणार नाही, एवढं क्षेत्र आवरलं जाईल आमच्याकडनं.
काय आवरलं जाईल. म्हणजे शेतकऱ्यांना ते म्हणजे सगळ्याकडनं मेहनतच करावी लागते.
ते तर विचारूच नका, ते सगळ्यात सगळ्यात सकाळी सापडणारा शेतकरीच आहे.
शेतकरी जे आहे. अजून अजून बरेचसे कापूस लागवड बाकी म्हणजे कोरडवाहू बाकी आहे.
कोरडवाहू बाकी आहे, बागायत पण बाकी आहे अजून, कारण की शासनाने आम्हाला 25-26 तारखेनंतर लावा बुवा, ती कोणी 1 तारखेपर्यंत सांगतात, त्याच्यामुळे आम्ही साधारण 26 तारखेपासून लावायला सुरुवात केली आहे. थोडी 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 लावा, पाण्याची व्यवस्था बघून केलेली आहे आम्ही.
पाण्याची व्यवस्था असल्या. हां, हां. परंतु वीज नसल्यामुळे त्यामुळे त्रास शेतकऱ्यांना.
नाही, विजाचा प्रॉब्लेम आहेच. लावतच नाही पुढे जिथं 4 बिघे लावणार आहे तिथं 1 बिघा 2 बिघा लावत लावत पुढे सरकतोय पाण्याचा अंदाज.